हॅलो मैत्रिणींनो, बघा आता आपण काय करायचं आहे, d dream join केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे पहिल्या आठवड्यात ते आपण पाहणार आहोत, हो की नाही? तर बघा, डी ड्रीममध्ये वर्क कसं करायचं ह्याच्या अगोदर आपण पहिल्यांदा हॅप्पी राहिलं पाहिजे, म्हणजे आपण जॉईनिंग केलं ह्याचा आनंद बाळगला पाहिजे. ओके, फर्स्ट ऑफ ऑल पॉझिटिव्हली राहायचे आपल्याला, डेली ट्रेनिंग अटेंड करायचे आणि अटेंड करताना सगळ्यात महत्त्वाचं यूज करायचे म्हणजे आपली नोटबुक. नोटबुक घेऊनच आपल्याला ट्रेनिंगला बसायचं आहे. त्या नोटबुकमध्ये तुम्हाला फर्स्ट तुमचे नेम, ID आणि पासवर्ड लिहून ठेवायचा आहे, कारण की ID आणि पासवर्ड हा एकदाच भेटतो. नंतर तुमचा डी ड्रीममध्ये जॉईन होण्याचं काय रिझन आहे हे पाहायचं आहे. तर बघा, तुम्ही डी ड्रीममध्ये का जॉईनिंग झालात त्याच्याकरता तुम्ही एक रिझन शोधला आहे. तर बघा, काही इन्कम घेण्याच्या दृष्टीने डी ड्रीममध्ये जॉईन झाले, काही त्यांचे स्वप्न करण्यासाठी डी ड्रीममध्ये जॉईन झाले. तर बघा, मी तर डी ड्रीममध्ये जॉईन झाले ह्या कारणासाठी, तर माझी मुलगी मला म्हणते, मम्मा आपल्याला ACची रूम बांधायची आहे. तर बघा, मला असं वाटलं माझ्या मुलीचं स्वप्न पूर्ण करायचं असेल तर मला काहीतरी इन्कम सोर्सला हातभार लावला पाहिजे, हो की नाही? नंतर बघा, आपल्याला वीकली पेमेंट किती घ्यायचे ते लिहायचं आहे आपल्या नोटबुक आहे. तर त्याच्यानंतर आपल्याला वीकली पेमेंट कसं घ्यायचं आहे, 1000 घ्यायचं आहे, 600 घ्यायचं आहे की 1500 घ्यायचं आहे का वीकली 10,000 घ्यायचं आहे, हे आपण ठरवायचं आहे. त्यानंतर आपल्याला वर्क स्टार्ट करायचं आहे. वर्क स्टार्ट करण्यासाठी आपल्याला डेली ट्रेनिंग अटेंड करायची आहे. ट्रेनिंग अटेंड केल्यानंतर आपल्याला डेली ट्रेनिंग अटेंड करायची आहे. तर बघा, त्याच्यातील आपल्याला इन्फॉर्मेशन नोट डाऊन करायची. तर सुरुवातीला मी तुम्हाला सांगितलं तर notebook compulsory, information note down करायची. मीटिंगचा आपला टायमिंग असतो 12, 2, 3, 8 जॉईन करायची. आणि तुम्ही ज्या दिवसापासून कंपनीमध्ये जॉईन झाला आहात त्या दिवसापासून तुम्हाला स्टेटस ठेवायचे आहे. बघा, जर तुम्ही सकाळी मॉर्निंगला किंवा आफ्टरनूनला जॉईन झाला तरी तुम्ही जेव्हा कधी जॉईन होसाल तुम्हाला 3 ग्रुपला ॲड केलं जातं. त्याच्यानंतर तुम्ही स्टेटस ठेवायला सुरुवात करायची. कोणी तुम्हाला स्टेटस पाहून जर कोणी विचारलं की त्यांना काय करायचं, प्रॉपर इन्फॉर्मेशन द्यायची. जर तुम्हाला इन्फॉर्मेशन देता आली नाही तर तुम्ही काय करायचं, सिनियरकडून इन्फॉर्मेशन घ्यायची. सिनियर सिनियरनी इन्फॉर्मेशन दिल्यानंतर आपण ती लक्षात ठेवून काम करायला सुरुवात करायची. ओके, तर पहा, काम करताना आपल्याला सातत्य ठेवायचे, कन्सिस्टन्सी खूप महत्त्वाची आहे. आपण रोज, मी काय म्हणते, रोज आपण कासवाच्या चालीने चाललं तर आपल्याला ग्रोथ आपली नक्कीच होणार आहे. त्याच्याकरता सातत्य ठेवले पाहिजे. पर्सन आज नाही जॉईन झालं तर 8 दिवसांनी होणार आहे, हे आपलं स्टेटस पाहून होणार आहेत. बघा, तर आपल्याला जॉईन करायचं आहे ते त्याच्याकरता काय करायचं आहे, कन्सिस्टन्सी खूप महत्त्वाची आहे. ओके, आणि का आपल्याला काय करायचं आहे, कॉन्फिडन्स याच्यात हाय पाहिजे. कॉन्फिडन्स लेवल आपण व्यवस्थित ठेवली तर आपली लीडरशिप क्वालिटी वाढणार आहे. ओके, d dream join केल्यानंतर पहिल्या दिवसापासून काम करायचं आहे. कोणताही वर्कविषयी प्रॉब्लेम आला की आपल्या अपलाईनला कॉल करायचा आहे. अपलाईनला कॉल केल्यानंतर आपण आपले प्रॉब्लेम, डाऊट वगैरे क्लिअर करून त्यांच्याकडून सोल्युशन घ्यायचं आहे. बघा, आपल्याला काय करायचं आहे ड्रीममध्ये, डॅशबोर्ड ओपन कसा करायचा, ॲक्टिवेशन कसं करायचं, रजिस्ट्रेशन कसं करायचं, फॉर्म कसा भरायचा, लेफ्ट ID कशी काढायची, राईट ID कशी काढायची, हे सगळं आपल्या अपलाईनकडून किंवा आपल्या व्हिडिओद्वारे आपण शिकून घ्यायचं. तसेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायचे असेल तर आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक लाईक करायला विसरू नका. Okay, thank you.